नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. किंबहुना पार्था ऐसे, जे काम्य कर्मगा असे, ते त्यजिजे विष जैसे वोकुनिया. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 107. काम्यकर्माचा परिणाम काय घडतो ते या ओवीमध्ये सांगितले आहे. काम्यकर्म म्हणजे एखादी कामना किंवा इच्छा मनामध्ये धरून केलेलं कर्म. असं कर्म आपल्या हातून घडलं म्हणजे त्याचं फळ भोगणं आलंच. काम्यकर्म अनेक असतात. मुलगा व्हावा म्हणून केलेला यज्ञ किंवा राज्य मिळावं यासाठी केलेला यज्ञ हा त्यातलाच प्रकार आहे. मनामध्ये अनेक इच्छा बाळगून अशा कर्माची उभारणी होत असते. तळी बांधावीत, विहिरी खणाव्यात, बगीचे तयार करावेत, जमिनी इनाम द्याव्यात, मोठाली गावं वसवावीत, अनेक व्रतांचे पसारे मांडावेत. अशा कर्माचा उगम फळाच्या इच्छेपोटीच झालेला असतो. काम्यकर्माचं आचरण केलं की त्याचं फळ हे भोगावंच लागतं. देवानं दिलेलं काळं किंवा गोरं रूप हे जसं बदलता येत नाही, तसं सकाम अशा कर्माचं फळ चुकत नाही. लढण्यासाठी रणांगणावर गेल्यावर बाण हा लागणारच. न कळता जरी गूळ तोंडात घातला तरी तो आपल्या गोडीचा अनुभव आणून देतो. राख आहे असं समजून आगीवर पाय दिला तरी तो भाजणारच. तसंच समजून उमजून किंवा अजाणतेपणानं सुद्धा केलेल्या कर्माचं फळ भोगायला लागतं. म्हणूनच जो मुमुक्षू आहे त्यांना आपल्या मनात काम्यकर्माच्या ठिकाणी आवड ठेवू नये. पोटात गेलेलं विष ओकून जसं बाहेर काढून टाकावं तसं साधकानं काम्यकर्म दूर ठेवावं. काम्यकर्माचा त्याग करणं म्हणजे फळाची इच्छा मुळासकट उपटून टाकणं. या त्यागालाच संन्यास असं नाव आहे. आता कर्माचेही दोन प्रकार आहेत, नैमित्तिक कर्म आणि नित्यकर्म. विशेष निमित्तानं किंवा काही प्रसंगानं करावं लागतं ते नैमित्तिक कर्म. जसं पाहुणा घरी आला की त्याचा करावा लागणारा सत्कार. नित्यकर्म म्हणजे दिवसभर करावयाची नेहमीची कामं, आहार, विहार, निद्रा इत्यादी. या दोन्ही कर्मांना फळ हे आहेच, पण त्या फळाचा सुद्धा आपण त्याग केला पाहिजे. कर्मरेखा ओलांडू नये, पण त्यावेळी फळाकडं मात्र ढुंकून सुद्धा पाहू नये. याचंच नाव त्याग.